श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे की औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराज का असतात, त्यांचं स्थान असतं, तर त्याच्याशी आज त्याच्याबद्दल आज थोडीशी माहिती मी सांगणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. औदुंबराच्या वृक्षाला पृथ्वीवरचे कल्पवृक्ष असे म्हणतात. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष आणि या कल्पवृक्षाची ताकद औदुंबराच्या झाडामध्ये आहे, म्हणजेच उंबरामध्ये एकवीस गुणांनी भरलेला हा परिपूर्ण वृक्ष आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री नृसिंह सरस्वती महाराज, श्री श्रीपाद श्री वल्लभ, श्री दत्तात्रेय महाराज यांनी <clears throat> the औदुंबराच्या झाडाखाली तपश्चर्या केली. एवढंच नाही तर औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी अखंड सृष्टीचे मालक ज्यांना म्हटले जाते ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी यांचा वास आहे, यांचं स्थान आहे. पृथ्वीवर अनेक झाडे आहेत, वडाची, पिंपळाची, पण औदुंबराच्या झाडाला कुणी वरदान दिले? औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्थान आहे, यांचा मुळाशी, औदुंबराच्या मुळाशी वास आहे. ह्याची थोडक्यात आणि खरोखर असलेली माहिती मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. या पृथ्वीवर हिरण्यकश्यपू नावाचा एक भयान भयानक राक्षस होता. त्याने अनेक देवदेवतांची तपश्चर्या केली आणि त्यां आणि वरदान मागून घेतलं, त्यांना प्रसन्न करून. त्याला वरदान पण मिळालं की तुला कोणतेही देव किंवा मानव मारणार नाही, असं त्याला वरदान मिळालं. त्याला कोणी मारू शकणार नाही याचा त्याला भयंकर गर्व आला. त्याने त्याने पृथ्वीवर हैंदोस मांडायला सुरुवात केली. म्हणजेच देवदेवतांची देवदेवतांची पूजा करायची नाही, पूजा करायचीच असेल तर माझी करा, असं तो म्हणायला लागला. भक्त प्रल्हादाच्या तुम्ही अनेक कहाण्या ऐकल्या असतील. भक्त प्रल्हाद हा त्या राक्षसाचाच मुलगा होता आणि भक्त प्रल्हाद विष्णूचा खूप मोठा भक्त होता. त्याच्या लहानपणापासून तो त्याच्या मुखामध्ये सतत भगवान विष्णूंचं नाम सतत असायचं. नारायण नारायण असं तो नेहमी म्हणायचा. तेव्हा त्याच्या वडिलांना, त्या राक्षसाला खूप राग यायचा. तो म्हणायचा, तू कोणाचं नामस्मरण करतोय, माझी पूजा कर, माझं नामस्मरण कर, कोणाचं करतो आहे.
भक्त प्रल्हाद हा विष्णूचा खूप मोठा भक्त होता आणि भक्त प्रल्हाद हा त्या राक्षसाचा मुलगा होता. तर त्या राक्षसाला खूप राग यायचा, कारण भक्त प्रल्हादाच्या तोंडात फक्त नारायण नारायण असं नामस्मरण असायचं. तर तो राक्षस म्हणायचा, तू कोणाचं नामस्मरण करतोय, तू करायचं असेल तर देव पूजा नामस्मरण तू माझी कर, दुसरी कोणाची करायची नाही. त्याला खूप राग यायचा. राक्षसाने भक्त प्रल्हादाला अनेक वेळा मारण्याचा पण प्रयत्न खूप वेळा केला, पण भगवान विष्णूंनी त्याला त्यातून वाचवलं. एक दिवस भक्त प्रल्हादाचं नामस्मरण चालू होतं, नारायण नारायण असं नामस्मरण चालू होतं. तेव्हा तो राक्षस म्हणतो, कोण आहे तुझा नारायण, मला आज दाखवच कोण आहे तुझा नारायण. तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणतो की नारायण मा, मा, माझा माझे देव प्रत्येक कणाकणांमध्ये आहे. तेव्हा राक्षस म्हणतात की ह्या खांबामध्ये आहे का, तर तो म्हणतो हो, ह्या खांबामध्ये पण माझे देव आहेत. तेव्हा त्या राक्षसाने खांबाला धक्का मारला पायाने. तेव्हा त्या खांबामधून नृसिंह अवतारात नृसिंह रूपामध्ये विष्णू प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपू म्हणजेच तो राक्षस त्याचं पोट फाडलं. ते पोट फाडलं तेव्हा त्या पोटामध्ये खूप विष होतं. ते विष ब- भगवान विष्णूंच्या नखाला म्हणजेच नृसिंह जे रूप घेतलं होतं त्या त्यांच्या नखांना ते विष लागलं त्या राक्षसाचं. तेव्हा त्या नखांचा खूप दाह चालू झाला, खूप आग चालू झाली. तेव्हा माता लक्ष्मी प्रकट झाल्या आणि माता लक्ष्मी म्हणाल्या की औदुंबराच्या झाडाची फळे म्हणजेच उंबराची फळे घेऊन या आणि त्यामध्ये तुमची नखं टाका, म्हणजे तुमचे तुमची जी नखांची आग चालू आहे ती कमी होईल किंवा बंद होईल, असं माता लक्ष्मीने सांगितलं. तेव्हा उंबराच्या झाडाची फळे घेऊन आणण्यात आली आणि ती नखे नखांची आग पूर्ण शांत झाली. एवढी ताकद आहे औदुंबराच्या झाडाची. त्या ठिकाणी अखंड सृष्टीचे मालक भगवान विष्णूंनी विष्णूंनी औदुंबराला सांगितलं, हे औदुंबरा, यानंतर मी आणि माता लक्ष्मी आम्ही दोघंही तुझ्या मुळाशी कायम राहील. आमचा ह्या आमचा ह्या झाडाच्या मुळाशी कायम वास राहील, असे वरदान दिले. तर एवढं महत्त्व आहे औदुंबराच्या झाडाचं. मैत्रिणींनो, औदुंबराच्या झाडाचं झाडाची जर पूजा केली तर दारिद्र्य नष्ट होते.
कारण तिथे माता लक्ष्मीचं स्थान आहे. त्यामुळे आपण जर <coughs> पूजा केली औदुंबराच्या झाडाची म्हणजेच लक्ष्मीची पूजा केल्यासारखीच आहे. त्यामुळे आपल्यावर कोणती संकट असतील किंवा काही दारिद्र्य असेल तर ते दूर होतं. त्यामुळे आवर्जून औदुंबराच्या झाडाची पूजा करा. रोज नाही जमलं तरी गुरुवारी तर नक्कीच करा, कारण ह्या झाडाला भगवंताने वरदान दिले आहे. त्यामुळे खूप पवित्र असं झाड आहे. त्यानंतर भगवंतांनी सांगितलं, पृथ्वीवर ह्या झाडाला कल्पवृक्ष ह्या नावाने ओळखलं जाईल. दत्त महाराजांनी भक्त प्रल्हादाला सांगितलं होतं की मी स्वतः येईल आणि नृसिंह सरस्वती ह्या रूपामध्ये आणि ह्या झाडाखाली तपश्चर्या करेन. दत्त महाराजांनी सांगितलं होतं, मी आजही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दत्तगुरूंची ठिकाणं आहेत, दत्तगुरूंची मंदिरं आहेत, त्या त्या ठिकाणी औदुंबराची झाडे आहेत. औदुंबराच्या झाडाला पूजा करायची म्हणजेच झाडाची पूजा करायची म्हणजेच काय करायचं तर पाणी घालायचं, प्रदक्षिणा प्रदक्षिणा घालायच्या. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पाच घालू शकता, सात घालू शकता, एकवीस घालू शकता. दिवा लावायचा गुरुवारी आवर्जून एकदा करून बघा, तुमची सगळी संकटे दूर होतील. खूप पवित्र झाड आहे हे, त्यामुळे एकदा आवर्जून हे करा, पूजा करा आणि दर्शन घ्या. छोटीशी माहिती कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.